नमस्कार. एकोणीसशे सत्तर सालातल्या फेब्रुवारी महिन्यातल्या एका दिवशी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपल्या मातोश्री निवासस्थानामध्ये होते आणि त्या रात्री नऊ साडेनऊच्या सुमारास त्यांचा संताप संताप झालेला होता. डोळे रागाने लाल लाल झालेले होते आणि त्याच आवेशामध्ये आपल्या घरामध्ये असलेला टेलिफोनचा रिसिव्हर बाळासाहेब ठाकरेंनी उचलला, स्वतः नंबर डायल केला आणि समोरून तो फोन उचलला गेल्यावर त्या माणसाला आपले खडे बोल सुनावले. त्याच्यामध्ये थोडं थांबून बाळासाहेब म्हणाले की असं झालं नाही तर याद राख, मी मी म्हणून थोडा पॉज घेऊन बाळासाहेब ठाकरेंनी त्याच्यानंतर फक्त चार शब्द उच्चारले आणि रागाने टेलिफोनचा रिसिव्हर क्रेडलवर ठेवून दिला. त्याच्यानंतर बाळासाहेबांनी आपल्या कडव्या शिवसैनिकांना आदेश दिले आणि मुंबईच्या कानाकोपऱ्यातून बाळासाहेबांना मानणारे, जीवापाड त्यांच्यावर प्रेम करणारे सगळे शिवसैनिक धडा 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 मुंबईतल्या दादर स्टेशनवर उतरायला लागले आणि तिथून दादर स्टेशनच्या पश्चिमेला असलेल्या रानडे रोडवर जमा व्हायला लागले. दरम्यानच्या काळामध्ये ज्याला बाळासाहेब ठाकरेंनी कडक शब्दामध्ये फोन केला होता तो माणूस मात्र आपल्या घरी ख्याली खुशालीमध्ये होता. बाळासाहेब ठाकरेंच्या या फोनला किंवा त्यांनी सांगितलेल्या गोष्टीला काडीचीही किंमत द्यायची नाही अशी त्याची धारणा झालेली होती, कारण गेली अनेक वर्ष बेसुमार मिळालेल्या पैशामुळे त्याला एखाद्या रानरेड्यासारखी मस्ती आलेली होती. आता आपल्याला बाळासाहेब ठाकरे नावाच्या कोणाचा तरी फोन आलेला आहे आणि उद्या काही गडबड होऊ नये म्हणून मग रातोरात या माणसाने घराच्या बाहेर आपली गाडी काढली, दोन चार पोलीस स्टेशनला जाऊन तिथल्या लोकांचे खिसे भरले, मग थेट गृहमंत्र्यांकडे गेला, तिथे आपलं गाऱ्हाणं म्हणून तिथल्या लोकांना लक्ष्मी दर्शन करवलं. त्या सगळ्याची माहिती रातोरात मुख्यमंत्र्यांकडे पोचवली आणि रात्री दोन अडीचच्या सुमारास शांतपणे घरी येऊन झोपला.
दुसऱ्या दिवशी सकाळ झाली आणि अंमळ उशिराच हा मस्तवाल माणूस ज्याला बाळासाहेब ठाकरे यांनी फोन केलेला होता तो अगदी आरामात उठला आणि उठल्या उठल्या त्याने देवानंदच्या ऑफिसमध्ये फोन केला आणि तेरे मेरे सपने या तुमच्या नवीन चित्रपटाची रीळं माझ्याकडे लवकरात लवकर पाठवून द्या, माझं थिएटर मी तुमच्या सिनेमासाठी रिकामं केलेलं आहे किंवा रिकामं करून ठेवणार आहे असं त्यांना सांगून टाकलं. आता आपल्या थिएटरवर जाऊन तिथे जरा वास्तुपुस्तक हाल हवाल काय आहे हे बघण्यासाठी या मस्तवाल माणसाने मग कपडे चढवले आणि तो घराच्या बाहेर पडणार एवढ्यात त्याच्या घराची डोरबेल म्हणजे दारावरची घंटी वाजली आणि दार उघडल्यावर पंधरा वीस पोलीस आतमध्ये शिरले. आता आलेल्या पोलिसांना बघून हा मस्तवाल माणूस त्या पोलिसांच्या वर तोंडसुख घ्यायला लागला आणि त्यांना म्हणाला की मेल्यानो, तुम्ही इथे काय करताय माझ्या घरी? तुम्ही आता माझ्या थिएटरवरती असायला पाहिजे, तिथे तुम्हाला जाण्यासाठी तुमच्या वरिष्ठांनी सांगितलं नाही का? त्याच्यावर मग थोड्याशा कडक भाषेमध्ये पोलिसांनी या मस्तवाल माणसाला सांगितलं की साहेब, आम्ही कुठे जायचं आणि काय करायचं हे तुमच्यापेक्षा आम्हाला जास्त चांगलं कळतं, तेव्हा आता आम्ही तुम्हाला काय सांगतोय ते लक्षात घ्या. पोलिसांच्या या एकंदर दटावणीने तो मस्तवाल थोडासा नरमला, कोचावर बसला आणि कान देऊन आता पोलीस पुढे काय सांगतात ते ऐकायला लागलं. या मस्तवाल माणसाला त्याच्या घरामध्ये शिरलेल्या पोलिसांनी सांगितलं की आज तुमच्या थिएटरच्या आसपासही फिरकायचा विचार करू नका, तिथे पाच साडेपाच हजार कडवे शिवसैनिक जमलेले आहेत, तुम्ही त्यांच्या नजरेला पडलात तर ते तुमची चटणी उडवतील आणि तुमचं अख्खं थिएटर जाळून टाकतील. हे सगळं त्या मस्तवाल माणसाला अचंबित करणारं, थक्क करणारं होतं. पोलिसांनी इतक्या कडक भाषेमध्ये काय होऊ शकतं याची कल्पना दिल्यानंतर मग या मस्तवाल माणसाची अर्धी मस्ती तिथल्या तिथे उतरली आणि मग दोन चार पोलिसांना गयावया करून त्याने आपल्या घरी थांबवून ठेवलं आणि मग पुढे काय होतं हे स्वस्थपणे बघत राहायचा निर्णय घेतला आणि तो घरामध्येच थांबला. हे सगळं होईपर्यंत सकाळचे साडेनऊ दहा वाजलेले होते आणि नायगावमध्ये राहणाऱ्या एका माणसाला मात्र हे सगळं ऐकून त्याच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी आलं.
त्याच्याकडे आता वाया घालवायला बिलकुल वेळ नव्हता. म्हणून नायगावला राहणाऱ्या त्या माणसाने जसे जमतील तसे झटापटीमध्ये आपले कपडे घातले आणि टॅक्सी पकडून तो थेट रानडे रोडवर असलेल्या कोहिनूर थिएटरपर्यंत येऊन पोहोचला. तिथे आल्यानंतर जमलेल्या शिवसैनिकांची या माणसाला अजिबात भीती वाटली नाही. उलट त्या शिवसैनिकाने या आलेल्या माणसाला अभिवादन करून, साहेब आम्ही इथे आहोत असं आपल्या एकंदर दोहबोलीतून दाखवून दिलेलं होतं. आलेल्या त्या माणसाने मग झटापटा कामाला सुरुवात केली. जे काही फुलं मिळतील ती फुलं आणून शिवसैनिकांना बरोबर घेऊन त्याच्या माळा बनवून ते सगळं रानडे रोडवरचं कोहिनूर थिएटर फुलांच्या माळाने मढवून टाकलं. हे सगळं होत असतानाच हळूहळू मराठी चित्रपटसृष्टीतले एक एक कलंदर असे कलाकार यायला लागले. निळू फुले आले, गणपत कदम आले, रत्नमालाबाई आल्या आणि विजेसारखं झळाळणारं व्यक्तिमत्व असणाऱ्या उषा चव्हाणही दाखल झाल्या. तोपर्यंत साडेबारा एक वाजून गेलेला होता. शेवटच्या तयारीवर हात फिरवायला मग या आलेल्या कलाकारांनी सुरुवात केली आणि दुपारी तीन वाजता सोंगाड्या नावाच्या सिनेमाचं वाजत गाजत प्रदर्शन म्हणजे फर्स्ट डे फर्स्ट शो किंवा सोंगाड्या सिनेमाचा पहिला खेळ तीन वाजता त्या दादरच्या कोहिनूर थिएटरमध्ये सुरू झाला. त्याच्यानंतर सगळा इतिहास आपल्याला माहीत आहे आणि दादरहून निघालेला टॅक्सी पकडून कोहिनूर थिएटरवर आलेला तो माणूस म्हणजे बाकी कोणी नाही तर आपल्या सगळ्यांचे आवडते अभिनेते, ज्याने मरू पाहणाऱ्या मराठी चित्रपटसृष्टीमध्ये पुन्हा एकदा जान फुंकली होती, ते दादा कोंडके होते. दादा कोंडक्याने आपला असेल नसेल तो सगळा पैसा लावून सोंगाड्या नावाचा सिनेमा निर्माण केला होता. त्याची सगळी जबाबदारी एक खांबी तंबूप्रमाणे सांभाळलेली होती. पाण्यासारखा पैसा खर्च केला होता. आठवडाभर पंधरवडाभर आधी मुंबईच्या सगळ्या महत्त्वाच्या वर्तमानपत्रामध्ये या सोंगाड्या सिनेमाची जाहिरात रोजच्या रोज येत होती. त्याचं भलं मोठं वर्तमानपत्राच्या जाहिरातीचं बिल झालेलं होतं आणि आयुष्याची सगळी कमाई लावून या कोहिनूर थिएटरला आगाऊ सूचना देऊन त्यांचे पैसे आगाऊ भरून महिन्याभरापूर्वी आजच्या तारखेला या दादा कोंडकेने हे थिएटर बुक केलेलं होतं. पण त्याच दिवशी आपला सिनेमा रिलीज करायचा असं कुठेतरी तेरे मेरे सपने या चित्रपटाच्या निर्मात्याच्या मनामध्ये आलं आणि मग त्यांनी फोन करून या कोहिनूर थिएटरचा जो मालक होता त्याला आपल्या मनातली मनीषा सांगितली की बाबा अमुक दिवशी मला माझा तेरे मेरे सपने हा सिनेमा तुझ्या कोहिनूर थिएटरमध्ये रिलीज करायचा आहे. कोहिनूरच्या मालकाने आनंदाने तो प्रस्ताव स्वीकारला. सिनेमाची रीळं लगेच पाठवून द्या, तुम्ही म्हणाल त्या दिवशी तुमचा सिनेमा माझ्या थिएटरमध्ये रिलीज करतो असं भरघोस आश्वासन दिलं. आणि त्या निर्मात्याचा फोन खाली ठेवल्यावर मग या कोहिनूरच्या मालकाने आमच्या दादा कोंडकेंना फोन करून सांगितलं होतं की दादा, तुमचा सिनेमा आज मी लावू शकत नाही. चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्तर रोजी आपलं सगळं काही पणाला लावून निर्माण केलेला सोंगाड्या सिनेमा कोहिनूर चित्रपटामध्ये महाराष्ट्रासाठी खुला करायचा हे दादा कोंडक्यांचं ठरलेलं होतं. पण त्या सगळ्यावरती या निर्मात्याच्या एका फोनने पाणी ओतलं. निर्मात्याचा तो फोन आल्यावर आता आपलं काय होणार अशी धास्ती आणि धडके दादा कोंडकेंना भरले आणि त्याच तिरीमिरीमध्ये संध्याकाळी पाच साडेपाच सहाच्या सुमारास त्याने आपल्या घरातून जी धाव ठोकली ते थेट बाळासाहेब ठाकरेंचं निवासस्थान मातोश्री गाठलं. एकंदर संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये केलेल्या कामामुळे दादा कोंडक्यांना बाळासाहेब ठाकरे ओळखत होते आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीत ज्याने ज्याने काम केलं ते सगळे बाळासाहेब ठाकरेंच्या लेखी महाराष्ट्राचे सुपुत्र होते. दादा कोंडके मातोश्रीवर पोचल्यावर त्याने धडधडत्या छातीने आणि डोळ्यामध्ये पाणी आणून घडलेला सगळा प्रकार सांगितला आणि एका मराठी माणसाचा चित्रपट ऐनवेळी धुडकावून तिथे हिंदी चित्रपट प्रदर्शित करण्याचा मानस किंवा विडा उचललेल्या त्या कोहिनूर थिएटरच्या मालकाला मग मागाशी किंवा सुरुवातीस सांगितल्याप्रमाणे संतापाच्या भरामध्ये बाळासाहेब ठाकरेंनी स्वतः फोन फिरवून फोन केला आणि त्याला ठाकरी भाषेमध्ये समजावलं, सुनावलं आणि तर याद राख असं सांगून बाळासाहेब ठाकरे पुढे म्हणाले होते, तू हे ऐकलं नाहीस तर मी तुझं कोहिनूर थिएटर जाळून टाकेन.
बाळासाहेबांच्या आदेशाप्रमाणे त्यांच्यासाठी जीव द्यायला तयार असणारे मुंबईच्या कानाकोपऱ्यातून जमा झालेले पाच साडेपाच हजार शिवसैनिक, कडवे सैनिक कोहिनूर थिएटरला गराडा घालून रातोरात बसले होते आणि बाळासाहेबांचा एक आदेश आला असता तर त्या कोहिनूर थिएटरची होळी करून टाकायला या शिवसैनिकाने एक क्षणाचाही उसंत लावली नसती. असे हिंदू हृदय सम्राट पुन्हा होणे नाही. माझ्या या व्हिडिओबद्दल आपल्याला जे काही वाटतं ते मोकळेपणाने खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियांच्या रूपामध्ये जरूर कळवा अशी विनंती करून आज थांबतो. पुन्हा भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये.